नमस्कार नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा वांग्याचं कालवण कराय. बघा इथं तेल टाकलंय बघा, लसूण सोलून फोडणी देते बघा. बसली बघा फोडणी, चालू आहे कालवणाला. वांगे चिरून धुवून ठेवले ते.
अगं तुझ्या तोंडात आज अवसानच नाही.
आता का करायचं या, लय मोठ्यानं बोलायचं नाही व.
अगं त्या फोडणीचा आवाज तुझ्यापेक्षा जास्त यायला लागलाय.
म्हणता येईल लय कालवा करते म्हणून. बघा ही फोडणी टाकते बघा.
हा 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 पाता कढई भरून कालवून झाला पाहिजे, कढई भरून.
खमंग खमंग फोडणी बसते. हम्म, कढई भरूनच करायचं, भागत नाही मग थोड्याशानं. माणसं भरपूर आहे ती घरात आपल्या, म्हणल्यावर जादाच लागतंय का नाही मित्रांनो. चटणी बघा टाकते आता, चप्पक बी कालवण खाऊ वाटत नाही.
अगं चटणीले टाकू नको. काय काय टाकलं ग?
हळद हळद आम्ही दररोजच कालवण टाकतो चटणी.
बिगर तेलाच आहे का?
हा बेगर तेरा जास्त काय तेल टाकलंय मी
सांगितलं नाही.
आधीच, तेल वतून ठेवलं होतं मी. बसली बघा कालवणाला फुलणे, त्याला कोथमीर ठसका उठला की म्हणायचं फुलणी चांगली बसली. ठसका जर नाही उठना तर फुलणी चांगली बसत नाही. आणू चा पोरं चालले शाळेत, ते आणू लय रडायला लागली. बसली बघा गप, तिला गाडीवर जाया जाय त्यामुळे तशी करते. कढाई गच्च भरायची आहे का बा?
मग काय
बास झाली की बास झालं. बाबा दोन <laughs> या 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 इकडे या, खायला ती या, ये खायला देते. शाने आहे आणू आमची, शाळेत जायचं मित्रांनो तिला.
शाळेत तिला नेम रडती.
बापू जाईना आणि चालली या. दर पैसे देते मी, या ये माझ्याकडे पैसे दे. नको मग काय देऊ, मग काय देऊ, काय देऊ सांग.
अगं मीठ लय टाकशील.
आता पुरीच्या नादात तसंच होईल माझं. बस झालं आता. कुठ नाही घेऊ शेंगदाण्याचं, कुटावं लागतंय. आणू ये बाळा या ये बा, शान आहे माझं आणि शान आहे. दर कुठ खायला दर बरणीत बरणीत घेऊन जा ना म्हणते. बर जाय जा, रड नको.
भाकर आण मला खायला. तर मित्रांनो आपलं काय कुठ संपलेलं आहे. ती मिक्सरच्या भांड्यात खायच्या मिरच्या ती धुवून अजून मिक्सरचं भांड धुवून मग
आता भरपूर झालं की वांगे काय अगं कुठलंही टाकायचं नसतो.
होय चिमटभर होतं का कुठं? हम्म हे बघा कसं दिसतंय कालवण कालवण पाण्याने.
अगं कालवण मसाला कोणाचा वापरतोय आम्ही?
कोणाचा आहे आपलाच आहे, कोणाचा म्हणजे त्याला काय नाव आहे का?
जरा गॅस वाढवी व्हायचा.
मस्त वाढवतो
बापूला आज वांग्यात कालवण द्यायचं नाही.
बापू कालवण खायला खातच नाही बापू.
बापू वांग्यात कालवण खात नाही. हो बापू
बापूच्या दुखावर तुम्ही आवर धक्का लावला ते बापू रडत बसलं. या काय करायचंय? काल दवाखान्यात आणले बघा मित्रांनो, त्याच्या पिशी वाढल्या त्या बापूच्या. बापू हे खाली तुला औषध पाच चल. आ पुन्हा नको, आता दहा वाजून गेलाय बापू.
जेवण केल्यानंतर म्हणता येते, मग जेवण केल्यानंतर औषध पाजायचं असतंय.
जेवण केल्यावर खातो.
बघ पोरग हुशार आहे, तुला नाही
तुमच्यावर गेले हुशार आहे टकोरीला माझ्यासारखं.
तुझे तुझे
हा माझ्यासारखा आहे बी तो. बघा आपण माझ्यासारखं आहे. लय बाप आमचा आगाव आहे बघ.
आता त्याला फुगा देत नसतो मी.
त्याचाच आहे फुगान. कोणाचा आहे ते फुगाला? अनुच आहे वे. मी म्हणले की तुझाच फुगा आहे. कालवण आता शिजायचं कवा आणि ह्यांनी खायचं कवा? हा चालू का? ये खाली ये, इथं बसा, चालते मी. बघा याचा बॉक्स बघा बापूच्या गोळ्याचा.
गाच कालवण भरलेलं अजून उकळलं नाही बघा.
कशाला उकळल की आता.
बापू जा जा लवकर औषध गोळ्या घे.
ये बापू खाली.
बापूने लय गार पाणी देऊ नको.
नाही का बघा बॉक्स आहे बापूच्या गोळ्याचा बघा.
बापू एवढ्या गोळ्या घेतो तू र.
अर्धी अर्धी गिळायची आहे.
बापू गोळ्या घ्या ढिला पडत नाही.
त्याला गोळ्या खाऊ वाटत नाही त्या, पण खाल्ल्याशिवाय तर बरं होत नाही. पिशी भरपूर वाढली रे.
मला गोडी खाऊ
औ तुला खाऊ वाटते त्या का? बरं झालं खा मग. ये इथं खाली माया मांडीवर मांडीवर की बादशाह नाही.
खाली बस, खाली बस बापू, उठू.
हा होय फोडून ठेवले त्या म्या रात्री.
हो
फोडले देवी. हा एक एक चालते बसा. आता बापू कशा गोळ्या घेतो बघा. दावा बापूकड. हा ही बारकी अर्धी घे घे. हा गिळी बघा मित्रांनो, बघतोय अजून तुमच्याकडे.
एक गिळी, एक एक गिळी. <laughs> लय हुशार बापा.
हा आता
आले पाणी बस देत जाऊन त्याला.
खाली पडलो बरं. आता गिळी का?
आता जर की किती बारीक आहे. <laughs>
लगेच गिळायची बघा बापू.
पी तेवढं पाणी पी. हम्म, ती गोळी गेली आता. हा घे घे घे. हा थांब पाणी वाटते मी. हा आता हा घे.
घे घे हा, घे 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 घे. अरे जिबी राहिली ते पेलं कोण लागलं का?
हाय कडू लागले का? हा हाय का पाणी? हा झालं. बापूच्या गोळ्या खाऊन झालेल्या बघा. उठ बापू.
हे हे आ बापूच गोळ्या खाल्ल्या आहे.
गोळ्या खाऊन झाल्या त्या तोंड पुसून झालं. अगं आमच्या बापूचा चेहरा बघा, दररोजचा चेहरा आणि आताचा चेहरा जरा कच कुचमलाय.
आ सुकलाय हो. नाही नाही, पाटलांचा बैल गाडा लावला की गडी मग हुशार होतोय.
कशाचा हुशार आहे. अहो काल तर पाक चुकला होता, रडत होता सारखा. मी म्हणते का रडतोय म्हणून ह्यालाच खवाळते मी. आणि ताप आले आणि ताप आले म्हणत होता व्हायचा व्हायचा, पण नव्हती लय ताप आली बघा.
बापू औषध पेला, औषध पेल नाही विरा, औषध पेल नाही बे, नुसते गोळ्या दिले देवी.
तिथं गेल्यावर डॉक्टर म्हणले लय ताप आली. गोळ्या दिली त्या गोळ्या. डोळ्यातलं पाणी लागले की बापू तुझ्या. हा हा हा
काल होतो गेलं.
नाही उठत आता, उकळायला लागले बघा त्याला. वाव जे डोळ्यात हाय तुझ्या,
कुठं? कुठं?
तुझ्या डोळ्यात बरं असेल. तर चला मित्रांनो, कोण कोण येतोय वांग्याचं कालवण खायला? आज हाय बघा काय म्हणते ती तुळशीचं लग्न. आज तुळशीचं लग्न आहे बघा. आज त्याला बांगड्या ही सारून काढायचं, ऊस रांगोळ
अग पाची पकवान करावं लागती ती, तू केले वांग्याच कालवण कसं चालायचं?
पाचची पकवान आता दिवाळी केलेलीच आहे. त्या दिवशी लाडून करंजा केल्या त्या. दररोज तर दिवाळी करत बसले तर आ, खोकला आधी पोरं आधीच आजारी पडायचे, मग काय करायचं सांगा बरं. आधीच हाय तीच एक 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 पदार्थ ठेवायचा. काठी शेव संपलेली उकाळे बघा मित्रांनो कालवण. तर आज हाय तुळशीचं लग्न, मोठी रांगोळी काढायची, एक काय म्हणजे ऊस आणायचा, चिंच बोर सगळी लागते त्याला. तर मित्रांनो वांग्याचं कालवण शिजलेलं आहे आपलं, ह्याला अजून कूट टाकायचं आहे. तुम्ही येस तर कूट टाकून घेते. भाजी शिजते, भाकरी चपात्या बाहेर चालू द्या. कोण येत आहे खायला बा?